i é. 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 é.

मालेगाव स्फोट प्रकरणी सातही आरोपींची निर्दोष सुटका झाल्यानंतर राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटल्या आहेत या निकालावर बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा दहशतवाद नव्हे तर सनातनी दहशतवाद असा शब्द प्रयोग केला त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वाद पेटला आहे भाजपने काँग्रेसवर हल्लाबोल केला असून शिवसेना आक्रमक झाली आहे मुंबई आणि ठाण्यासह विविध ठिकाणी काँग्रेस विरोधात आंदोलन करण्यात आली यामध्ये नवी जिल्हा युवासेनेच्या माध्यमातून महाराष्ट्राचे युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली युवा जिल्हा अध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निषेध मोर्चा काढण्यात आला ज्यामध्ये युतीने देखील सहभाग घेत आपला निषेध नोंदवला यावेळी आंदोलनकर्त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत प्रतिकात्मक प्रतिमा जाळला याविषयी काही आंदोलनकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले है। बस तो सा। आज नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे आमचे महाराष्ट्राचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांनी एक बेताल वक्तव्य त्या ठिकाणी केलं की सनातनी धर्म आणि हिंदुत्ववादी दहशतवादी असा पद्धतीचा शब्द जो आहे त्याने जो वापरलेला होता याच्या निषेधार्थ आज जे आहे युवासेनेच्या वतीने आम्ही आंदोलन केलं आपल्याला माहीत असेल की गेल्या सतरा वर्षापासून जो मालेगाव बॉम्बलसचा खटला न्यायालय न्यायालयामध्ये सुरू होता न्यायालयाने जे आहे प्रज्ञा सा साध्वीजी असतील किंवा मग जी असतील यांना निर्दोष मुक्तता सतरा वर्षांनी जो आहे तो न्याय मिळाला आणि त्याच्यानंतर जे आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे कुठेतरी जे आहे संपूर्ण देशामधील जे आहे हिंदू धर्माचा अपमान पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आणि त्याच्या निषेधार्थ जे आहे आज आम्ही या ठिकाणी आंदोलन हे निश्चितच बघा ते ज्या पक्षातून येतात त्या पक्षाचे महात्मा गांधी हे देखील जे हिंदू सनातनी धर्माला ते मानायचे आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे काय महात्मा गांधी देखील काय अतिरेकी होते का असं त्यांना म्हणायचं आहे का म्हणून जे आहे आम्ही युवासेनेच्या वतीने जे आहे कुठेतरी एक चांगला आदर्श ठेवला पाहिजे त्यांनी तर अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य करतात हे खरंच निंदनीय आहे निषेधार्थ आहे बघाल की युवासेना जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा जे आहे अशा पद्धतीचे जे आहे आंदोलन करत आहे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आमचे पूर्वेश जी सरनाईक जे आहेत आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा मग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अजित पवार असतील आणि मग त्यानंतर जे आहे राज्यपालांना एक निवेदन या ठिकाणी जे आहे या संदर्भात संपूर्णपणे जे देणार आहोत की निश्चितपणे जर माफी नाही मागितली तर या पुढची दिशा जी आहे पूर्वजी सरनाईक सांगतील त्या पद्धतीने आम्ही वाहतूक या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचे पाय लागलेले आहेत धर्मवीर संभाजी महाराजांनी ही महाराष्ट्राची भूमी जी आहे ती पावन केलेली आहे आतापर्यंत हा हिंदू धर्म जगाला मानवतेचा विचार देतो आणि पृथ्वीराज चव्हाण सारखा एक नालायक माणूस तो या महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री राहून गेलाय तो या हिंदू धर्माला दहशतवादी बोलतो मालेगाव बॉम्ब प्रकरणामध्ये जे हिंदू लोकांना ज्या हिंदू लो... ज्यांचा तर निर्दोष मुक्त झाली त्यांच्या त्यांच्या विरोधात जाऊन हा हिंदू दहशतच बोलतो मला असं कुठेतरी वाटत की जे दहशतवादी आहेत त्यांना बाजूला ठेवून हिंदू धर्माला बदनाम करण्याचं एक कार्यस्थान या पृथ्वीराज चव्हाण यांनी आपलेलं आहे आणि कुठेतरी हिंदू धर्म आणि दहशतवाद यांची लिंक लावायची आणि येणाऱ्या काळामध्ये हिंदू हिंदू धर्माला कसं माफी करता येईल हा या या माणसाचा गट आहे या माणसाचा निषेध आम्ही नवी मुंबई युवा वतीनं वतीने आधीच करतो यांनी आमची अशी मागणी आहे की पृथ्वीचा बरं मी वेळेतच सुधरावे आणि हिंदू धर्माची समस्त या महाराष्ट्राच्या हिंदुत्व हिंदू धर्माची माफी मागावी जनतेची माफी मागावी तेव्हाच आम्ही कुठे जाऊ शांत बसू नाहीतर येणाऱ्या काळात अजून तुम्ही उभं करू